नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ईश्वरी आणि राकेश दोघेही एकत्र असतात. तर ईश्वरीने राकेशसाठी चहा आणलेला असतो, म्हणून राकेश म्हणतो की ईश्वरीजी एकदम अप्रतिम झाला होता चहा. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी सांगू लागते की आईला आणण्यासाठी तुम्ही जाणार आहात ना? नाही, तिची बस आता पोहोचतच आली असेल. आई येईपर्यंत मी आणि नमुताई आम्ही दोघी आईसाठी एकदम छान सरप्राईज प्लॅन करून ठेवतो. इकडे राकेश आता ईश्वरीला इमोशनली ब्लॅकमेल करत म्हणतो की तुम्हाला सरप्राईज देण्यासाठी कोणीतरी आहे, नाहीतर माझं कुटुंब तर नाहीच आहे. ईश्वरी आता सांगू लागते, तुम्ही असं काय म्हणताय, आमचं कुटुंब हे तुमचं सुद्धा कुटुंब आहेच की. इथे राकेश आता बोलून जातो की एवढी आपुलकी, एवढं प्रेम जर मला या कुटुंबाकडनं मिळणार असेल ना, तर या कुटुंबाचा भाग होण्यासाठी मी काहीही करू शकतो. राकेशचं हे बोलणं ऐकल्यानंतर ईश्वरी त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागते. मग ईश्वरी त्याच्यानंतर बोलते, तुम्ही जाताय ना आईला आणायला, मी आणि नमुताई प्लॅनिंग करतो. आणि ईश्वरी सुद्धा लगेच तिकडनं निघून जाते. आता राकेश लगेच इकडे स्वतःशीच म्हणतो की माझ्या होणाऱ्या सासूबाई, एक सरप्राईज माझ्याकडून सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे लावण्या आणि पॅम हे दोघी एकत्र असतात. लावण्याला असं शांत पाहता पॅम विचारते, लावण्या काय झालंय? मग आता लावण्या सांगू लागते की बिट्री यारसारख्या स्मार्ट पर्सनॅलिटी असणाऱ्या मुलाच्या मनामध्ये जागा मिळवायची म्हणजे ॲटिट्यूडसुद्धा तसाच हवा. याला ट्विनिंग ॲटिट्यूड म्हणतात. आजपर्यंत त्याला काय हवंय, त्याला काय नकोय याचीच काळजी करत आले मी, पण आज पहिल्यांदाच त्याने मला कसं वागलेलं आवडेल हे असं मी स्पष्टपणे सांगून आले आहे त्याला. आणि लगेच पॅम याच्यावरती बोलते, काय सांगतेस? आणि अर्णव सरांनी हे तुझं बोलणं ऐकून सुद्धा घेतलं? लावण्या सांगू लागते, हो ऐकलं सगळं. यारने आजपर्यंत माझं हे रूप कधीच बघितलं नव्हतं, पण कधीतरी शॉक ट्रीटमेंटची गरज असतेच ना, फक्त ती कधी कुठे कशी वापरायची हे कळायला पाहिजे. त्याच्या मनात जागा निर्माण करायची असेल तर त्याला घाबरून अजिबात नाही चालणार. त्याच्यावरती हक्क गाजवायला हवा, त्याला ॲटिट्यूड दाखवायला हवा. आणि आज मी त्या गोष्टीची एकदम परफेक्टली सुरुवात केली आहे. पॅम तर फक्त शांतपणे लावण्याचं हे सगळं बोलणं ऐकून घेत असते, कारण लावण्या जे काही बोलतेय ते पॅमला तर काही कळणारच नसतं. पॅम आता विचारते, पण असं हक्क गाजवून काय मिळणार आहे, नेमकं काय होणार आहे? तर आता लावण्या सांगू लागते, लव, कारण असं हक्क गाजवणं आवडतं लोकांना. मग एकदा का ती गोष्ट लक्षात आली की त्याचं हळूहळू प्रेमामध्ये कन्व्हर्सेशन होईल. अर्णवला तिच्या जाळ्यामध्ये ओढण्याचा लावण्याने परफेक्टली प्लॅन केलेला असतो. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे सुप्रिया तिथे बस स्टॉपवरती थांबलेली असते आणि आता त्याच्यानंतर कोणीतरी न्यायला येईल, म्हणजेच की ईश्वरीने सांगितलेलं असतं की राकेशजी न्यायला येणार आहेत, तर त्यांचीच वाट पाहत सुप्रिया तिथे थांबलेली असते. राकेश तर सुप्रियाला नेण्यासाठी तिथे पोहोचलेला असतो, पण मात्र आता सुप्रियाच्या बद्दल सुद्धा राकेशचा खूप मोठा प्लॅन असतो. आणि मग त्याच्यानंतर तेवढ्यात सुप्रियाच्या मोबाईलवरती बाबांचा कॉल येतो. ते विचारते, नीट पोहोचलीस ना तू? तर सुप्रिया सांगते की हो पोहोचले मी. आता त्याच्यानंतर बाबा विचारतात की जयू न्यायला येणार असेल ना? तर सुप्रिया सांगू लागते, नाही नाही त्या नाही येणार, ते राकेशजी आहे ना, तुम्हाला आठवतात का, ते मला घ्यायला येणार आहेत.
मग आता बाबा सांगता, राकेश म्हणजे तोच की ज्याने मला गुंडांपासून वाचवलं होतं. सुप्रिया आता सांगतात, हो तेच येणार आहेत. आता याच्यानंतर बाबा म्हणू लागतात, अगं पण ते कसे काय? मग आता सुप्रिया सांगू लागते, अगं ते जयूताईंचे भाडे करूयात, मला नमू मागे बोलली होती तेव्हा मला समजलं, पण तुम्हाला सांगायचं राहून गेलं. आणि त्याच्यानंतर सुप्रिया विचारते की तुम्ही कधी येताय? बाबा आता सांगू लागतात, मी येतोच, एक दोन दिवसामध्ये बिल्डरबरोबर मीटिंग झाली की येईन मी. इथे आता सुप्रिया सांगत असते की महत्त्वाची बोलणी आहे, तुम्हाला जे काही करायचं असेल ना ते अगदी शांतपणे करायचं. बाबासुद्धा याच्यावरती हो बोलतात आणि मग त्याच्यानंतर ते दोघेही फोन ठेवून देतात. इकडे सुप्रियाला पाहता राकेश लगेच स्वतःशीच म्हणतो, भाभी सासूबाई तुम्ही आणखी थोडासा ना कळ काढा, कारण मला तुम्हाला असं इम्प्रेस करायचं आहे ना की माझ्या नावाची 108ची काय तुम्ही माळच जपायला घेणार आहात, असं इम्प्रेस करायचं आहे ना की बास. आणि मग त्याच्यानंतर राकेशने खोट्या माणसांना पोलिसांची वर्दी घालायला लावलेली असते आणि त्याच्यानंतर त्या माणसांना बोलवून घेतो. राकेश आता त्यांना म्हणतो, अरे वा अरे वा, तुम्ही तर खरेखुरेच पोलीस दिसायला लागलात, तुम्हाला कळलंय ना काय करायचंय नक्की? तुम्हाला ती समोर बाई दिसते का? त्या बाईला ना हटकवायचं, ड्रग्जच्या केसेसचं इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे म्हणून त्यांच्यावरती डाऊट घ्यायचा, पोलीस स्टेशनला यावंच लागेल असं म्हणून हट्टाला पेटायचं आणि त्यांना ना एवढं घाबरवायचं की बास, घाम फुटला पाहिजे त्यांना. आणि मग त्याच्यानंतर तुमचं नाटक रंगलं की मी बरोबर हिरोगिरी करायला येणार. आणि मग त्याच्यानंतर राकेश त्या खोट्या पोलिसांना सॅल्यूट मारायला लावतो, त्यांना आता पैसे देतो, लगेच ते खुश होत तिकडनं निघून जातात. त्यांना नेमकं काय करायचं कसं करायचं हे बरोबर समजलेलं असतं. राकेशचा असा प्लॅन असतो की सुप्रियाला ड्रग्सच्या केसमध्ये अडकवायचं, तिला खूप घाबरून द्यायचं आणि मग ऐन वेळेला राकेश तिथे पोहोचेल आणि मग त्याच्यानंतर तो सुप्रियाला वाचवेल आणि सुप्रियाला वाचवल्यानंतर सुप्रिया राकेशवरती इम्प्रेस होईल असा तर राकेशचा प्लॅन असतो. इकडे सुप्रिया आता राकेश येण्याची वाट पाहत असते आणि मग त्याच्यानंतर ते लगेच आता मस्तपैकी गाडीतून खाली उतरतात. लगेच ते तिघेही जण आता इकडे सुप्रियाच्या समोर येतात. तो खोटा इन्स्पेक्टर सुप्रियाला म्हणतो, आता तुम्ही इंदोरच्या बसमधनं उतरला होतात ना, आम्हाला बसचं तिकीट दाखवा. सुप्रिया तर घाबरून जाते आणि लगेच गोंधळत बसचं तिकीट पर्समधनं काढू लागते. आता सुप्रिया तिकीट दाखवते आणि विचारू लागते की साहेब नक्की नेमकं काय झालं हे मला सांगाल का? तर मग आता तो हवालदार म्हणू लागतो की हे बघा मॅडम, या ज्या बसनी उतरल्या त्या बसचा आणि या तिकिटाचा नंबर अगदी बरोबर जुळतोय. तो खोटा इन्स्पेक्टर म्हणत असतो, मला तर वाटलंच आहे की या खोटा बोलतायत म्हणून, आत्ताच्या आत्ता घ्या आणि पोलीस स्टेशनला घेऊन चला यांना. सुप्रिया तर गोंधळून गेलेली असते आणि विचारत असते का पण काय झालंय, काय केलंय मी? तर आता त्याच्यानंतर ती खोटी लेडी हवालदार सांगू लागते, तू ज्या बसने आली आहेस ना त्या बसमधून अंमली पदार्थाची तस्करी होती असं कळालंय आम्हाला. सुप्रिया तर सांगत असते तसं काही नाहीये, थांबा तुमचा गैरसमज होतोय, हवं तर तुम्ही माझं सामान चेक करा. पण मात्र आता ते कोणाचंच काहीच ऐकायला तयार नसतात आणि सुप्रियाला पोलीस स्टेशनमध्ये न्यायचं असंच म्हणत असतात. सुप्रिया आता सांगू लागते, हे बघा मी माझ्या दोन मुलींना भेटायला इथे आली आहे, मी तसं काहीही केलेलं नाही आहे, मी एक साधी आणि संस्कारिक बाई आहे. सुप्रिया त्यांच्यासमोर हात जोडत असते, पण मात्र ते काय ऐकायलाच तयार नसतात आणि सुप्रियाला इकडे घेऊन जात असतात.
राकेश तर सर्व काही ते सगळं पाहत असतो. राकेश आता लगेच स्वतःशीच म्हणतो, आता आलाय तो क्षण, आता तारणहार राकेशजींची दमदार नाटकामध्ये भयानक एंट्री होणार. राकेश आता पुढे जाऊ लागतो. तेवढ्यात राकेशला अर्णवची गाडी येताना दिसते आणि राकेश लगेच मध्येच थांबून घेतो. राकेश तिथे त्या टेम्पोच्या मागे जाऊन लपतो. अर्णव आता इथे पोलिसांना पाहता अर्णव सुद्धा गाडी थांबवतो. अर्णव आता विचार करू लागतो की ही चांगल्या घरातली बाई दिसतीये, नेमकं पोलिसांनी का थांबवलं असेल, काय झालं असेल. अर्णव लगेच आता इकडे गाडीच्या खाली उतरतो आणि राकेश तर आश्चर्याने अर्णवकडे पाहत असतो. पोलीस सुप्रियाला सांगत असतात की आत्ताच्या आत्ता पोलीस स्टेशनला चल. मग याच्यावरती अर्णव आता इकडे सुप्रिया व त्या पोलिसांकडे येतो. ते आता सुप्रिया त्यांच्यासमोर हात जोडून सांगत असते की मी खरंच घर आणि संस्कार करणारी बाई आहे, मी असं काहीही नाही करू शकत. अर्णव आता त्यांच्याकडे येतो आणि विचारतो की काय झालंय. तर तो आता खोटा इन्स्पेक्टर अर्णवला सांगतो की हे बघा, आम्ही आमचं आमचं काम करतोय, आम्हाला आमचं काम करू द्या, निघा तुम्ही इकडनं. आता हे ऐकल्यानंतर अर्णवसुद्धा तिकडनं निघून जाऊ लागतो. पण मात्र इकडे सुप्रिया खूप रडत असते आणि रडतच ती म्हणते की अहो तुम्ही बोला ना काहीतरी, तुमच्या आईच्या बाबतीत जर असं काही झालं असतं तर तुम्ही असेच शांत राहिला असतात का? आता इथे आईचा प्रश्न येतो म्हणून अर्णव लगेच थांबतो आणि सुप्रियाचं हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर त्यालासुद्धा सुप्रियाची मदत करावीशी वाटते. सुप्रिया हात जोडत कळवळ्या करत सांगत असते की अहो तुम्ही बोला ना कोणी काहीतरी, हवं तर माझं सामान चेक करा, मी तसं काहीही केलेलं नाहीये, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. अर्णव आता सुप्रियाच्या चेहऱ्यावरची ती तळमळ पाहतो. सुप्रियाला त्रास होतो हे सुद्धा अर्णवला समजतं आणि अर्णव परत इकडे त्या पोलीस इन्स्पेक्टरकडे येतो. अर्णव आता म्हणतो काय चाललंय तुमचं हे? तर मग तो हवालदार लगेच बोलतो तुम्हाला साहेबांनी सांगितलं ना मध्ये मध्ये बोलू नका, आम्हाला आमचं आमचं काम करू द्या ना. अर्णव विचारतो पण काय झालं हे तर सांगताना. तर तो खोटा इन्स्पेक्टर सांगू लागतो की हे बघा, या ज्या बसमधनं येत होते ना त्या बसमध्ये अंमली पदार्थाची खोटी तस्करी करण्याची आम्हाला टीप मिळाली होती आणि आम्हाला लगेच त्यांना आत्ताच्या आत्ता पोलीस स्टेशनला न्यावं लागेल. राकेश इथे बाजूला उभं राहून सगळं काही पाहत असतो. अर्णव इकडे म्हणतो पोलीस स्टेशनला कशाला, तुम्हाला तर फक्त टीप मिळाली आहे, तुम्हाला जर काही डाऊट असेल तर तुम्ही त्यांची बॅग चेक करा, तुम्ही असं पोलीस स्टेशनला नाही नेऊ शकत. विदाऊट एव्हिडन्स, काही ठोस कारण असल्याशिवाय तुम्ही त्यांना अटक नाही करू शकत. इन्स्पेक्टर आहात ना, एवढं सुद्धा नाही कळत का? राकेश इकडे लगेच स्वतःशीच म्हणतो हे तर मी बोलणार होतो, स्क्रिप्ट सुद्धा माझी, प्लॅन सुद्धा माझा आणि हिरो हा बनायला चाललाय. इन्स्पेक्टर आता सांगतो की हे बघा निघा तुम्ही इकडनं, आम्हाला आमचं आमचं काम करू द्या. अर्णव आता सांगतो बरं ठीक आहे निघतोच आहे मी, पण त्याच्या आधी तुमच्या ACPला कॉल लावतो. हे ऐकल्यानंतर तर ते खोटे पोलीस तर घाबरूनच जातात. अर्णव आता म्हणू लागतो तुमच्या ACPला कॉल लावून मी सांगतो की सामान्य माणसाशी तुम्ही कसं वागता ते. आणि अर्णव लगेच ACP साहेबांना कॉल लावतो. राकेश इकडे त्या खोट्या पोलिसांना कुणाहून सांगतो की निघा टपकन इकडनं. आता ते सांगू लागतात की हे बघा साहेब, तुम्ही ACP साहेबांना कशाला फोन लावताय, निघतोय ना आम्ही.
अर्णव आता विचारतो, कुठले इन्चार्ज आहात तुम्ही? तर मग ते गुंड आता लगेच तिकडनं पळ काढतात आणि तिकडनं निघून जातात. इकडे सुप्रिया घडलेल्या प्रकरणामुळे खूप अस्वस्थ झालेली असते, रडत असते. तर अर्णव तिला समजावून सांगू लागतो की हे बघा, तुम्ही रडू नका, काहीही झालेले नाहीये. सुप्रिया अर्णव समोर हात जोडत म्हणते की तुमचे खरंच खूप खूप आभार, तुम्ही मदतीला आलात ना म्हणून त्यांनी मला सोडलं. आता अर्णव विचारतो, तुम्हाला घ्यायला कुणी येणार आहे का? थांबतो मी थोडा वेळ. मग आता सुप्रिया सांगू लागते, माझे नंदेचे शेजारी आहेत ना, ते घ्यायला येणार होते, एव्हाना यायला पाहिजे होते, पण कुठे अडकलेत ना काय माहिती. सुप्रिया फोन लावू लागते पण संपर्क क्षेत्रामध्ये नाही असं कळवलं जातं. मग त्याच्यामुळे सुप्रियासुद्धा गोंधळून जाते. सुप्रिया आता म्हणते, काहीच हरकत नाहीये, मी टॅक्सीने जाते, माझ्याकडे पत्ता आहे. पण अर्णव आता सांगू लागतो, पण यावेळेस इथे इझिली टॅक्सी नाही मिळणार, तुम्हाला जर हरकत नसेल तर मी तुम्हाला ड्रॉप करतो, म्हणजे मी समजू शकतो की असं अनोळखी व्यक्तीबरोबर जाणं तुम्हाला जमणार नाहीये. मग आता सुप्रिया म्हणू लागते, तुम्ही अनोळखी नाही वाटत आहे, मला तुम्हाला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतंय, याआधी आपली कधी भेट झाली होती का? अर्णव आता सांगू लागतो, नाही मला नाही आठवत आहे की याच्या आधी आपण भेटलो असू म्हणून. सुप्रिया आता सांगते, नाही नाही नको, आधीच तुम्ही माझ्या मदतीला धावून आलात, असं तुमच्याबरोबर येणं मला ऑड वाटतंय. आता अर्णव सांगत असतो, हे बघा टेन्शन नका घेऊ, मी सोडतो तुम्हाला व्यवस्थित. इकडे राकेश तर त्यांचं सगळं काही बोलणं ऐकत असतो आणि हे सगळं पाहता त्याच्या तर तोंडावरती 12च वाजलेले असतात, कारण की राकेशचा प्लॅन फ्लॉप झालेला असतो. सुप्रिया त्यांना पत्ता दाखवते आणि अर्णवला समजतं की त्यांना कुठे सोडायचं आहे. मग त्याच्यानंतर अर्णव लगेच सुप्रियाचं सामान घेतो आणि त्याच्यानंतर तिला गाडीत बसवतो. अर्णव ज्या पद्धतीने सुप्रियाची काळजी दाखवत असतो त्याच्यावरती सुप्रिया तर अर्णववरती फुल इम्प्रेस होते आणि राकेश तर आता इकडे भयंकर चिडलेला असतो. राकेश इकडे लगेच स्वतःशीच म्हणतो, हे मेवणे साहेब सारखे सारखे मध्येच येत आहेत आणि बरं यांच्या डोनेशनवरती आपलं काही चाललंय म्हणून की आपल्याला सारखं काही करतासुद्धा येत नाहीये, पण जर तशीच वेळ आली तर या मेवणे साहेबांना शांत तर करावंच लागेल. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे मामा आजीकडे येतात आणि आजी मोबाईलमध्ये काहीतरी पाहत असते म्हणून मामा विचारतात की काय चाललंय काय तुझं? आजी सांगते त्या कॅलेंडरमधलं पंचांग बघतीये. मामा आता म्हणू लागतात, कॅलेंडरचा एवढा गहन अभ्यास, कॅलेंडर या विषयावरती काही परीक्षा घेतेस की काही तू? आजी आता सांगू लागते, नाही रे, आपले गुरुजी येतात तेव्हा तारीख तिथी सगळं काही नीट समजावून सांगतात, त्यांचे पायच मुंबईमध्ये लागेना आणि इतर कोणत्या गुरुजींवरती माझा नाही एवढा विश्वास. आणि आता आपल्या सात्विकाचं वर्षश्राद्ध सुद्धा जवळ येतंय. आता इकडे मामा लगेच म्हणतात, माहिती मला आणि म्हणूनच ताईच्या फोटोची फ्रेम नवीन करायला देऊन आलोय. आजी आता म्हणू लागते, एकदा का गुरुजी घरी आले आणि त्यांनी सगळं नीट सांगितलं ना मग बरं वाटेल. मामा आता म्हणतात, आपल्याला त्यांना ईश्वरीची पत्रिका दाखवायची आहे. आजी सांगते, हो ना रे. आजी सांगू लागते, तिने नोकरी सोडली याचं मला वाईट नाही वाटत आहे, पण क्षुल्लक कारणावरनं अर्णव आणि तिच्यामध्ये दुरावा यायला नको, म्हणूनच वेळच्या वेळी सगळ्या काही गोष्टी मार्गी लागायला हव्यात. मामा आता सांगू लागतात, तो वरसा आहे ना, जसं तो दोघांमधलं अंतर वाढवतो ना तसंच दोघांमधलं अंतर कमी करण्याचा मार्गसुद्धा तोच आणून ठेवेल. त्याच्यानंतर आजी खुश होत म्हणू लागते, तो आहे ना म्हणून काहीच नाही वाटत, सगळं काही छान चालल्यासारखं वाटतं. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे ईश्वरी आणि नम्रता दोघींनी मिळून सुप्रियासाठी छान असं सरप्राईज रेडी केलेलं असतं आणि त्या दोघी आता तिला येण्यासाठी वाट बघत असतात. ईश्वरी म्हणू लागते, आईला येण्यासाठी एवढा वेळ का लागतोय? नम्रता सांगते, ट्रॅफिक लागलं असेल, तू थोडंसं धीर धर ना. ईश्वरी आणि नम्रताला तर कधी एकदा आईला भेटते असं झालेलं असतं आणि त्या दोघी खूप खुश असतात. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे अर्णव सुप्रियाला इकडे ईश्वरीच्या घरी घेऊन आलेला असतो. इकडे आता वल्लरीच्या डोक्यामध्ये वेगळंच प्लॅन सुरू असतो. वल्लरी फोनवरती बोलत असते आणि म्हणत असते, नुसतं पत्रिकेचा फोटो पाठवल्याने सुद्धा काम होणार आहे ना, पण नक्की काय करायचं हे कळलंय ना? सर्व काही काम चोख व्हायला हवं, पैशांची काळजी अजिबात करू नका. त्याच्यानंतर तेवढ्यात मागणं मामा येतात आणि मामा लगेच म्हणतात, अरे बापरे, माझी बायको सारखी सारखी कामात असते, सारखी कोणाबरोबर तरी फोनवरती बोलत असते, तुला असं कामात पाहिलं ना मला तर धडकीच भरते बाबा. मामा वल्लरीला विचारतात, काय चाललंय तुझं? वल्लरी सांगते की तुम्हाला काय करायचंय नसत्या चौकशा. मामा म्हणू लागतात, चौकशा कराव्याच लागतात कारण प्रश्न पडतायत. आता दिवसेंदिवस आमचं ईश्वरी बाबतीत चांगलं मत व्हायला लागलंय आणि ऑफिसमध्ये तिच्या बाबतीत काहीतरी वेगळंच घडतंय. म्हणजे ऑफिसमध्ये तिच्या बाबतीत जे काही घडलंय आणि तुझं जे काही सुरू आहे त्याचा काहीतरी परस्पर संबंध तर नाही आहे ना? काय याला फक्त योगायोग म्हणायचा? मामी आता म्हणते की हो हो, याला योगायोगच म्हणतात. मामाला बरोबर इकडे वल्लरीवरती डाऊट येत असतो. आता मग त्याच्यानंतर अर्णव इकडे सुप्रियाचं सामान काढतो आणि विचारतो कुठलं घर? अर्णवला वाटतं की फक्त या चाळीमध्ये दुसऱ्या कुठल्या घरामध्ये राहत असेल. तर सुप्रिया ईश्वरीच्या घराकडे बोट दाखवते आणि म्हणते, इथेच राहतात माझ्या मुली. तर अर्णवला समजतं की म्हणजे ही मिस इंदोरची आई आहे. तर मग मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. इकडे आता अर्णव दरवाजा वाजवतो, दार उघडतं आणि तेवढ्यात लगेच नम्रता आणि ईश्वरी दोघीही आता सरप्राईज देण्यासाठी मध्ये पुढे उभे राहिलेले असतात. ईश्वरीने डोळे झाकलेले असतात. ईश्वरीला वाटतं की सुप्रियाच आहे आणि ईश्वरी म्हणते, आपलं सहर्ष स्वागत आहे. अर्णव तो बुके घेतो आणि डोळे उघडते तर समोर अर्णवला पाहता तिला मोठा धक्काच बसतो. तेवढ्यात सुप्रियासुद्धा येते आणि ईश्वरी म्हणते, आई तू अर्णव सरांबरोबर. तर मग मित्रांनो, पुढील भागामध्ये नेमकं काय होणार हे आपल्याला कळणारच आहे. त्याच्यासाठी आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.